आवडी चित्त वित्त काया, आवडी चित्त वित्त काया तिन्ही अर्पावी सर्वज्ञ राया, सांडोनी ममता रूप माया अनुसरावी सर्व भावे. श्री गोपाल सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री गीता महाआश्रम आज या ठिकाणी खूप सुंदर असा कार्यक्रम म्हणजे अनुसरण विधी. असे या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आचार्य प्रवर कुसळम येथील मोठे बाबाजी या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय श्री गीता मानव आश्रम या मानव आश्रमाचे परमार्गाचे संचालिका माझ्या ज्येष्ठ धर्म भगिनी अक्काजी, आदरणीय तसेच ज्यांनी आता या ठिकाणी सुंदर प्रकारचं विवेचन आणि मार्गदर्शन आणि सूत्रसंचालन ज्यांनी या ठिकाणी केलेलं आहे असे आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय अनिल दादाजी, आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय विशाल दादाजी आणि वांबोरी येथील सर्व तीन साधक आटनक्रमाने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आदरणीय परमार्ग भजक आमचे बंडूशेठ गरगडे, उपस्थित सर्व मार्गमंडळी आणि सर्व अच्युत गोत्री परिवार, वासनिक बंधू आणि भगिनी. नाव काय? अमृत. अमृता. अमृत असं एक अमृत आहे की ते अमृत पेल्याच्या नंतर ती सर्व दोष, रोग, क्लेश सर्व नासून जातात. आणि आज या ठिकाणी धर्मभगिनी अमृताताई ही सर्व संग परित्याग करून ईश्वराला अनुसरत आहे. आज एक तारीख आहे, एक डिसेंबर दोन हजार बावीस. आवडी चित्त वित्त काया तिन्ही अर्पावी सर्वज्ञ राया, सांडोनी ममतारूप माया अनुसरावे सर्व भावे. अनुसरण्यासाठी आवडी महत्वाची आहे, श्रद्धा महत्वाची आहे आणि भाव महत्वाचा आहे आणि ज्ञान सुद्धा महत्वाचं आहे. अर्पण काय करायला सांगितलं भगवंतांनी? आवडी चित्त वित्त काया म्हणजे आवडीपूर्वक, चित्त म्हणजे मन, वित्त म्हणजे द्रव्य आणि काया म्हणजे शरीर, हे तिन्ही अर्पावी सर्वज्ञ राया म्हणजे उभयदृश्य जो अवतार आहे, जो खऱ्या अर्थाने मळकर्माचा नाश करतात, अविद्येचा छेद करतात.
असा एकमेव अवतार फक्त ईश्वर अवतार म्हणजेच उभयदृश्य अवतार. उभयदृश्य अवताराला परिपूर्ण अनुसरल्याच्या नंतर परमेश्वर या जीवाची योग्य योग्यता करतात. जो अयोग्य असेल त्याला योग्य करून परमेश्वर ज्ञान देतात. सांडोणी ममता रूप माया. सांडोणी हा शब्द खूप महत्वाचा आहे. ममता रूप माया म्हणजे जे ममत्व असेल, जे आत्मत्व असेल, जिच्याविषयी अत्यंत आपल्याला जर वस्तूमध्ये प्रेम असेल, वस्तूमध्ये त्याचा भाव असेल, घरी असेल, घरचा असेल, जड असेल, चेतन असेल, या सर्व वस्तू सर्व वस्तूचा त्याग करायचा भगवंतांनी सांगितलं. सांडोणी ममतारूप माया, जे माया असेल, मोह असेल, अनुसरावे सर्व भावे. तर अनुसरण शब्द भगवंतांनी टिकावला आहे. म्हणजे अनुसरण म्हणजे येथं अधीन व्हायचे, येथून म्हणितले ते की जे ते अनुसरण सांगितलं. आता नेमकं येथं अधीन व्हायचं म्हणजे नेमकं अधीन कुणाला व्हायचं? देवाने सांगितलं, एका वचनात सांगितलं की आपण कोणाचे अधीन न व्हावे आणि आपण कुणाला अधीन करायचं नाही आणि आपण कुणाचे अधीन व्हायचं नाही. पण हे अधीन वेगळं आहे की अधीन म्हणजे भगवंताच्या अधीन. इथं म्हणजे ईश्वराच्या ठिकाणी, उभयदृश्य अवताराच्या ठिकाणी, मग तो मार्गाच्या ठिकाणी असेल. आता मार्गाच्या ठिकाणी म्हणजे भगवंतांनी ज्यावेळेस बेलापूरला निरूपण सुरू केलं की सन्निधान आणि असन्निधान. सध्या आपण असन्निधानामध्ये आहोत, कारण की ईश्वरीचं सन्निधान आपलं कोणालाच नाहीये. तर ईश्वरीचं सन्निधान आहे, ईश्वरी सन्निधान नाही, म्हणजे श्रीमूर्तीचं सन्निधान आपल्याला लाभलं नाही. पण आपल्याला ईश्वराचं सन्निधान आहे म्हणजे आपल्याला वचनरूप गोविंदाचं म्हणजे जे स्वामींनी जे सूत्र निरूपण केलेलं आहे त्या सूत्राचं आपल्याला सन्निधान आहे. येथं अधीन होईल जे येथून म्हणितले ते की जे येथून म्हणजे ईश्वराने जे आपल्याला असन्निधानातला जो आचार सांगितलेला आहे तो आचार अधीन होईल आणि इथून म्हणितले ते की जे म्हणजे आम्ही जे निरूपण केलेलं आहे त्याप्रमाणे त्या चाकरून चालणं, तो आचार आचरणात आणणं, म्हणजे वाजूनच नव्हे तर तो आचार आचरणामध्ये आणावा लागतो. म्हणजे आम्ही जे म्हणितलेलं जे तुम्ही आपण जो करतो आचार, तो आचार ते अनुसरण म्हणजे ते खऱ्या अर्थाने अनुसरण होतं. नसून ते कपडे बदलले गेले तर ते अनुसरण होत नाही. जे ईश्वराने म्हणितल्याच्या नंतर केलेलं त्याला अनुसरण असं म्हणतात. आता म्हणतात कपडे बदलल्यावर अनुसरण होत नाही, मग कपडे बदलण्याची काय गरज आहे? तर कपडे बदलणं सुद्धा खूप गरजेचं आहे की ही मोठी खूप काठी आहे.
ही खूप काटे आहे. ही वस्त्र आपल्याला दाखवून देतात की आपण संन्यासी आहोत. संन्यासी म्हणजे काम, क्रोध, मद, मत्सर यांचा त्याग. खऱ्या अर्थाने आपल्या हृदयामधून, अंतःकरणामधून तो सुटला पाहिजे, तर तो संन्यास होतो. ईश्वराने आपल्याला फक्त एक जन्म मागितला. अमृताताईंनी कुठल्या प्रकारचा विचार न करता की संन्यासाने अनुसरण झाल्याशिवाय आपल्याला ईश्वर प्राप्ती होत नाही, की अनुसरल्याशिवाय ईश्वर प्राप्ती होत नाही. एका सूत्रामध्ये देव सांगतात की अनुसरल्याचा देव म्हणजे अनुसरल्याचा देव आहे, त्यांना तो प्राप्त होतो. तो कशाने प्राप्त होईल? तर तो आचरणाने प्राप्त होतो, चिंतनाने प्राप्त होतो. हिरवी कशाने प्राप्त होत नाही, त्या द्रव्याने प्राप्त होत नाही. तसं महिम भट्टांनी जो विचार केला, महिम भट्टांनी एक वर्षावर अनुसरायचा विचार केलेला होता, पण घडी घडी त्यांचे विचार बदलत गेले. ह्या काळाने जर घाला आपल्यावर जर केला तर माझं अनुसरण राहील, मला देव होणार नाही. म्हणजे त्या पाण्याच्या ढेकळाने त्यांना ते ज्ञान प्राप्त झालं. ढेकूळ असतो तर ढेकळावर पाणी पडलं, ढेकळ विखरून गेला, म्हणजे सहा महिन्यावर आले. पुढे गेल्याच्या नंतर पाण्यावर बुडबुडा साठलेला होता, तो बुडबुडा फुटला गेला. म्हणजे जीवनही असंच आहे. असं करता करता ते तात्काळ निघाले, अगदी तात्काळ निघाले आणि ईश्वराला अनुसरले. मग देवाने आपल्याला एक जन्म मागितलेला आहे. असे अनेक आपले जन्म वायाला गेले. एक जन्म वायाला गेला नाही, खूप मिळी जन्म दिला, मुळी दिला, रुमण्या दिला, शिवण्या दिला. देव म्हणतात फक्त मला एक जन्म द्या. आपण कृतयुगामध्ये होतो, दादांनी सांगितलं आपल्याला की असं आपण गटकळ्या खात गटकळ्या खात इथपर्यंत आलेलो आहोत. कृतयुगामध्ये एक लाख वर्षाचं आयुष्य होतं, त्रेतामध्ये दहा हजार वर्षाचं आयुष्य होतं, द्वापारामध्ये एक हजार वर्षाचं आयुष्य होतं, कलियुगामध्ये छत्तीस हजार पाचशे दिवसाचं आयुष्य आहे, म्हणजे शंभर वर्ष ती टिक टिकत नाहीये. मग देवाने आपल्याला छप्पनी गाठून दिलेली आहे. सूत्रात काही छप्पनी आली नाही, पण टीकेमध्ये आलेली आहे. म्हणजे छप्पनीच्या नंतर काय होतं की छप्पनीच्या नंतर तो प्रमादे होतो, म्हणजे विकार प्रमादे होतो. म्हणजे तिथून पुढे सुद्धा आपण देव कमवू शकतो. कारण की सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांच्या सन्निधानामध्ये पहिल्यापासून एकही नव्हता की सर्वे अर्ध्यामधून आलते आणि अर्ध्यातून त्यांनी ईश्वर आपलासा केला. म्हणजे त्यांनी एक म्हणजे पुरुषबंधाला गेले, ईश्वर प्राप्तीला गेले. तर हे गेले कशामुळे गेले की त्यांच्या ठिकाणची जी आवड होती, त्यांच्या ठिकाणचा जो भाव होता, त्यांच्या ठिकाणचा ईश्वराविषयी जी श्रद्धा होती, जी आवड होती, ही आवडीपूर्वक अनुसरलेली आहे. तशी अमृताताईंनी जो निर्णय घेतलेला आहे की आपल्याला ईश्वराला अनुसरायचंय, म्हणून ही निश्चित तारीख केली की एक तारखेला अनुसरायचं.
अनुसरण जे पाठीमागे जे आचार्य होऊन गेले हे ईश्वराला अनुसरले. जसं सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज भट्टोबासांना म्हणतात की तुमचं आता खडकीचं अनुसरण करायचं आहे, म्हणून सहाव्या भेटीमध्ये त्यांना बोध झाला आणि सातव्या भेटीमध्ये खडकुल या ठिकाणी ते अनुसरले. म्हणजे अनुसरण घेतल्याशिवाय पर्याय नाही. मग आपण आलो असं वरून लोटाळत लोटाळत इथपर्यंत आलो. आता कलियुगामध्ये आहे. आता वरच्या युगामध्ये आपल्याला अधर्म घडला मग आपण खालच्या युगामध्ये आलो, त्याच्या खालच्या युगामध्ये आलो. आता हे कलियुग आहे, हे शेवट युग आहे, याच्या खाली युग नाही. चार युग आहेत, कृत, त्रेत, द्वापर आणि कली. याच्यानंतर जर अधर्म घडला गेला तर कोणत्या युगात टाकावं? ह्याच्या खाली युग नाही. ह्याच्या खाली सांगितलेलं आहे की खाली नरक प्राप्ती आहे. म्हणून हे नरक चुकण्याचा उपाय म्हणजेच अनुसरण विधी. महादाईसा एकदा अवकाशाला गेलेली होती, पोटामध्ये काही सुत पडलेले होते आणि सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांना येऊन महादाईसांनी प्रश्न केला, म्हणजे जीजी ऐसेने ऐसे काय बाई ना ऐसे ने ऐसे दुःख ते कौनाशी चुकतेजी. म्हणजे अशा प्रकारचे जे जंतू पाहिले, पोटामध्ये जे सुत पडलेले आहेत, जे आळ्या पडलेल्या आहेत, तर असे हे भयंकर दुःख हे कुणाला चुकतात? सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज म्हणतात, इथीचे होईजे तै चुकती. जो आमचा झाला त्याला आम्ही हे दुःख देत नाही. हे दुःख इतकं भयंकर आहे की महादाईसाला निर्य निरूपण आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज करतात. उत्तरार्धामध्ये ती वेळ आहे निर्य निरूपण. आमचे गोसाई म्हणतात इथीचे होईजे तै चुकते, म्हणजे हे किती तुमचे जे चौऱ्याऐंशी लाख योनी जरी असेल, ही जरी नरक योनी असेल, ही नरकी नरक जी योनी चुकते ही फक्त अनुसरणाने चुकते. म्हणून आवडी चित्त वित्त काया तिने अर्पावी सर्वज्ञ राया, सांडोनी ममतारूप माया अनुसरावे बर सर्व भावे. म्हणजे अनुसरण महत्वाचं आहे. आचार्यांच्या काळामध्ये आचार्यांनी लिंबा येथे ठिकाणी आश्रम बांधला. आता सर्व आश्रम व्यवस्था झालेली आहे. पूर्वी सर्व आटन विजन भिक्षाभोजन वगैरे, कुठलं आलिंबन नाही, कुठलं काही नाही. पण या अशक्तासाठी पुन्हा आश्रमाची व्यवस्था स्थापन झालेली आहे. आता जिकडे तिकडे आश्रम झालेले आहेत, सुख सुविधा झालेल्या आहेत, जेणेकरून अत्यंत सोपं झालेलं आहे. म्हणून सन्निधान असन्निधान हे मार्गाचं जरी सन्निधान लाभलं गेलं, मार्गाचा व्यापार, मार्गाचं सन्निधान, मार्गाची आवड, मार्गाची प्रीती, मार्गाची आरती, देवाची आरती, अशी जरी उत्कंठा असेल तर निश्चितपणाने आपलं अनुसरण सिद्धीला जातं. म्हणून यासाठी आपल्याला मोह, माया आणि ममता यांचा खऱ्या अर्थाने त्याग महत्वाचा आहे. कारण की शेवटच्या श्लोकामध्ये श्रीकृष्ण महाराज अर्जुनाचं निमित्त करून तुम्हा आम्हाला निरूपण करतात.
सहासष्टवा श्लोक आहे, अठरावा अध्याय गीता आहे. सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज. हितही त्याग ते त्या ठिकाणी सांगितलेला आहे की सर्व धर्मा सर्व काय सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज अहंता सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच.
सर्वधर्मान्
आता पापेभ्यो आला इथं शब्द आला म्हणजे पाप आलं, म्हणजे उठता बसता आपल्याकडून पाप होतं. कारण की या कलियुगामध्ये नसुद्धी पापणी जरी हल्ली तरी हिंसा होते, हात हल्ला तरी हिंसा होते, बोललं तरी हिंसा होतं. म्हणजे उठता बसता या कलियुगामध्ये हिंसा आहे. मग पापेभ्यो म्हणजे पाप होत गेलं आणि मग हे पापेभ्यो म्हणजे या पापाचा सुद्धा परमेश्वर क्षय करतात, म्हणजे नाश करतात. पण कधी करतात की सर्व धर्मान परित्याज्य, म्हणजे तू सर्व धर्माचा म्हणजे जीवधर्माचा देहधर्माचा ह्याचा त्याग करा. आणि जोपर्यंत आपला त्याग होत नाही, आपला मोह नष्ट होत नाही, आणि अर्जुनाचा मोह नष्ट होण्यासाठी श्रीमद भगवद्गीतेचा जन्म कुरुक्षेत्रावर झालेला आहे. म्हणून सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज, एकम शरणम व्रज. आता व्रज या शब्दाचा अर्थ जा असा होतो, जा. पण सर्व धर्माचा त्याग केल्याशिवाय नाही. जे ममत्व असेल, जे आत्मत्व असेल, एखाद्या वस्तूमध्ये जास्तीत जास्त तुमचं प्रेम दडलेलं असेल, त्या वस्तूचा तुम्हाला त्याग करावा लागेल. म्हणून सर्व संग परित्याग, सर्व धर्माचा त्याग करून मला एकट्याला शरण ये. पापेभ्यो म्हणजे तुझ्या पापाचा मी नाश करेल. नामे पाप जळे भवाब्दी वितळे शत्रू खजाना तळे, म्हणजे नामाने सुद्धा पापाचा क्षय होतो, पापाचा ऱ्हास होतो. पापेभ्यो म्हणजे पापाचा नाश करून मी तुला काय देतो, मोक्ष देतो. म्हणजे कैवल्य गड, गड भरपूर आहेत, स्वर्ग आहे, कैलास वैकुंठ आहे, क्षीराब्दी आहे, विश्व आहे, तर त्याच्या पलीकडे. म्हणून अन्यवृत्तीच्या सूत्रामध्ये स्वामींनी सांगितलेलं आहे की की चैतन्याच्या पलीकडे परमेश्वर, चैतन्यापर परमेश्वर तो देव श्री जगत सकल जीवाते रक्षिता हो उद्धरिता हो. परमेश्वर रक्षणही करतात आणि त्याचं उद्धरणही करतात. पण कोणत्या जीवाचं? जो अनन्य भावाने मला शरण येऊन मला जो अनुसरलेला आहे अशांचं रक्षण करतो आणि अशांचं उद्धरण करतो. आता रक्षिता हो आणि उद्धरिता हो. रक्षिता पण कशापासून रक्षिता? रौरव अंतिक प्रेतत्व जडत्व भूतत्व अष्टभूतत्व हे जे सांगितलेले जे नरक आहेत, खैरा इंगळ, कुंभीपाक डेरा, लोहाची पुतळी, असे जे भयंकर जे नरक आहेत, या नरकापासून परमेश्वर त्याला सुडिता होय, रक्षिता हो, म्हणजे त्याचं रक्षण परमेश्वर करतात. म्हणजे त्याला ते नरक परमेश्वर प्राप्त होऊ देत नाहीत. कशामुळे होऊ देत नाहीत? तर तो अनुसरलेला आहे आणि तो इथे इथं म्हणितले करतो. उद्धरिता हो म्हणजे परमेश्वर त्या जीवाचं उद्धरण करतात. तर उद्धरण करतात म्हणजे कर्ममी अश्विनी अंतरा स्वर्ग कैलास वैकुंठ क्षीराब्दी विश्व चैतन्य याच्या पलीकडे परमेश्वर त्याला उच्च करून मोक्ष देता हो. आणि तो मोक्ष तो फक्त मानव संप्रदायाच्या तत्वज्ञानामध्ये सांगितलेला आहे. इतर ग्रंथामध्ये मोक्ष शब्द आलेला आहे, पण तो मोक्ष नाशवान आहे. स्वर्गाला सुद्धा मोक्ष सांगितलेला आहे, कैलासाला गेलं तर त्याला मोक्ष सांगितलेला आहे. पण खऱ्या अर्थाने मोक्ष कुठं प्राप्त होईल? जोपर्यंत अनुसरत नाही तोपर्यंत मोक्ष कुणाच्या नशिबात नाही. कारण की टीकाकार म्हणतात, एरवी वासनिकही म्हणत मग घरी पुनर्संबंध व्हावा. असा पक्ष चोवीस पक्षकार आहेत, त्या पक्षातील एक पक्ष असं सांगितलं की एरवी वासनिकही म्हणत मग घरी पुनर्संबंध व्हावा, म्हणजे मी घरी आचरण करतो, घरी मी चिंतन करतो, मला पुनर्संबंध झाला पाहिजे. हा घरी बसून पुनर्संबंध होत नाही. कमीत कमी त्या गावाचा म्हणा तर त्यात असणं गरजेचं आहे. आपल्याला म्हणजे घराचा घराचा असणं गरजेचं आहे, त्या गावाचा असणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून स्वदेश संबंध त्यांचे सांगितलं. म्हणजे त्या गावातला आपला मित्र सुद्धा आपल्याला भेटता कामा नये. कशामुळं? स्वामींनी त्या सूत्रामध्ये सांगितलं आहे, पण तो भेटू नये. म्हणून सर्वसंग परित्याग करून या ठिकाणी अमृताताई अनुसरत आहे, ईश्वराला अनुसरत आहे. मग अनुसरण घडल्याच्या नंतर परमेश्वर सर्व काही आपलं कार्य करून घेतात आणि तो आचार मात्र आपल्याला करावा लागतो. आपण एरवी म्हणतो की जे देव आपल्याला जेव्हा बुद्धी देईल त्यावेळेस मी ही करील, ज्यावेळेस मला आढळ येईल त्यावेळेस मी अनुसरण. आणि आपल्याकडं भाग्यात आहे तर भगवंताने हे भाग्य आपलं पहिलं फुलवलेलं आहे आणि ते पहिलं आपल्याला ज्ञान दिलेलं आहे. तर ते ज्ञान कोणतं दिलेलं आहे? पाप आणि पुण्याचं ज्ञान दिलेलं आहे, चार पदार्थाचं ज्ञान दिलेलं आहे, म्हणजे जीवदेवता, प्रपंच आणि परमेश्वर. जसं महादाईचा भटोबासाला गोसाईला म्हणते, नागदेव सर्व जाणे, आम्ही काहीच जाणत नाही. आमचे गोसाई म्हणतात तुम्ही जीव जाणा म्हणे जाणतो, देवता जाणता म्हणे जाणता, प्रपंच जाणता म्हणे जाणता, ईश्वर जाणता म्हणजे याच्या पलीकडे काय ज्ञान आहे? हेच तर ते ज्ञान आहे, याला ते ज्ञान म्हणतात. म्हणजे चार पदार्थ आपल्याला जसे तसे मानता आले तेच ज्ञान आहे. आणि अनन्य भावाने फक्त भगवंताला शरण जायचं आहे. म्हणून शरणांगती महत्वाचे आहे आणि शरण जाऊन भगवंताला अनुसरण महत्वाचं आहे. म्हणजे हे अनुसरण आचार्य प्रवर श्री मोठे बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली सन्निधानामध्ये या ठिकाणी तो उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. म्हणून आता अनुसरावर बोलण्या बोलण्यासाठी खूप आहे. म्हणून भगवंत म्हणतात तुम्ही अनेक ठिकाणी जन्म दिलेले आहेत, फक्त मला एक जन्म, येथे एक जन्म दिजो का, मग काय होईल ते पाहिजे. म्हणजे तुम्ही मला एक जन्म अर्पण करा, माझ्या ठिकाणी अनुसरा, पहा मी तुमच्या जीवाचं काय करतो. कारण की जीव असा जो गटकाळ्या खात आलेला आहे, आतापर्यंत आपण गटकाळ्या खाल्लेले आहे, आतापर्यंत आपण अनेक ठिकाणी जन्म दिलेला आहे. देवाने सांगितलं मला जन्म द्या, अमृताने तो निश्चय केला.
अमृताने तो निश्चय केला की मला हे संपूर्ण शरीर भगवंताला अर्पण करायचं, हे पिंडदान करायचं आहे आणि ते आता करत करत आहे. ह्या जीवाने असंख्य कर्म जोडलेले आहे, कारण की देवाने सांगितलं जीव सर्व दोषाचे आहे, सर्व दोषाचे जीव आपण भरलेला नाही. पण आपल्याला ही एक एक दोष कमी करायचा आहे तर कशामधून कमी होईल? तर ते आचरणाने कमी होईल, त्या अनुसरणाने कमी होईल. अनुसरणाने जीव शुद्ध होतो आणि मळ कर्म निवर्तल्यावर जीव कृपेशी पात्र नव्हे. मग हा मळ आला कुठून? ज्यावेळेस सृष्टीची रचना झाली त्यावेळेस आपण हे सर्व मळ अंगावर घेऊन निघालो. सर्व जीव स्वरूपावर चिकटलेले आहेत. ते म्हणतात हे फिटल्याशिवाय आम्हाला तुम्हाला आमचा आनंद प्रदान करता येत नाही. तर तो आनंद प्रदान करण्यासाठी तुम्हाला अनुसरण महत्वाचं आहे आणि आम्ही सांगितलेला आचार अभिप्रेत आहे आणि तो आपण यथार्थपणे त्या मार्गावर चालत राहिला आपोआप तुमचे मळ करणे निस्तरून जातील. हेच अनुसरण महत्वाचं आहे. म्हणून हे शेवटचं कलियुग आहे. आपलं आयुष्य छत्तीस हजार पाचशे दिवसाचं आयुष्य आहे, म्हणजे शंभर वर्षाचं आहे. त्याच्यामध्ये आपले संसारामध्ये किती गेले, प्रपंचामध्ये किती गेले, देवाला किती शिल्लक राहिले, हा सारा सारा विचार केला तर आपण आपल्या ठिकाणी काही दिवस शिल्लक राहत नाही. अमृताताईंनी हा निश्चय पक्का केला की मला अनुसरण घडलं पाहिजे. विशालदादांचा मला परवा दिवशी फोन आला की या ठिकाणी कार्यक्रम आहे, संन्यास दीक्षाविधी आहे, तुम्हाला यावं लागेल. मी बाहेरगावी होतो कार्यक्रमाच्या निमित्ताने, तर या ठिकाणी अक्कांचा आदेश होता आणि अक्कांच्या आदेशानुसार या ठिकाणी आलो. दोन शब्द आचार्य प्रवर बाबांसमोर आपण काय बोलावे, थोडे ज्ञानी माणसं आहे तर ज्ञानी माणसावर बोलणं म्हणजे अधिकृत दोष होतो. आमच्या आदरणीय तपस्विनी पूजनीय यांच्या गुरुमाता लीलाताईजी किरोळ या ठिकाणी आलेले आहेत. उपस्थित सर्व आपण सर्व ज्ञानी माणसं आहेत. बाबांचे विचार या ठिकाणी आपल्याला आहेत, ऐकायचे आहेत. कुमारी धर्मकुमारी अमृताताईजी अनुसरत आहेत आणि त्यांचं अनुसरण सिद्धीला जावो, परमेश्वर त्यांना पदोपदी सहाय्य करो अशी ईश्वर चरणी प्रार्थना. त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. परमेश्वर आपलं अनुसरण स्वीकारत घालो. धन्यवाद.